कुंदेकर बाबा यांचं आपण सर्व लोक आतापर्यंत ज्ञानप्राशन करत आहात, पुढे करणार आहात. आता मी इथे काय सांगतो, आपल्या बाबांच्या प्रवचनाद्वारा आपल्या सर्वांच्या ज्ञानाची, भक्तीची, वैराग्याची, दैवी संपदेची, अमानित्वादी ज्ञान लक्षणाची अगदी शुक्लेंदुवत प्रतिपेदेच्या चंद्रासारखी वाढ होत राहो, वाढ होत राहो, वाढ होत राहो. आणि आपल्या सर्वांच्या ठिकाणी असणाऱ्या अज्ञान, अन्यथा ज्ञान इत्यादी दोषांची, इत्यादी आसुरी संपत्तीची ऱ्हास होत राहो, ऱ्हास होत राहो. कृष्णेंदुवत, कृष्ण पक्षाच्या चंद्राप्रमाणे आपल्या ठिकाणी असलेल्या या दोषा दुर्गुणांचा ऱ्हास होत राहो आणि सद्गुणांचा विकास होत राहो, ही सदिच्छा व्यक्त करून मी आपलं बोलणं पूर्ण करतो. तुम्हा सर्वांना या कार्यक्रमाद्वारा सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मसिका झडो, विषय सर्वथा नावडो, सदंघ्री कमळी जडो, मुरळीता हटावे अडो, वियोग घडता रडो, मन भवच्चरित्री जडो. सर्वज्ञ श्री
चक्रधर स्वामी की जय.